आजकाल हवामानाच्या बातम्या आल्या की अशी नाव ऐकायला मिळतात जी थोडी गोंधळात टाकणारी असतात. शक्ती वादळ, तितलीचं आगमन की गुलाबचं थैमान. सुरुवातीला वाटतं हे तर एखाद्या चित्रपटातील पात्रांचं नाव असावं, पण ही नाव आहेत निसर्गाच्या प्रचंड ताकदीच्या चेतावणीचं, जी आपण चक्रीवादळ म्हणतो. पण प्रश्न असा की या वादळांना ही नाव कोण देतं, कुठून येतात ही नावं आणि एवढ्या भयानक वादळांचं भोलासारखं निसर्गाचं नाव कसं काय दिलं जाते? पूर्वी वादळांना नाव दिलं जात नसे, त्यांना केवळ तारीख किंवा तीव्रतेनुसार ओळखलं जायचं, ज्यामुळे लोकांमध्ये गोंधळ निर्माण व्हायचा, विशेषतः जेव्हा एकाच वेळी दोन तीन वादळ असायची. याच गोंधळामुळे दोन हजार साली वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन आणि एशिया पॅसिफिक क्षेत्रातील देशांनी मिळून ठरवलं की प्रत्येक वादळाला एक विशिष्ट नाव दिलं जाईल. सध्या तेरा देश मिळून वादळांची नाव निश्चित करतात. Bharat, Pakistan, Bangladesh, Sri Lanka, Myanmar, Oman, Iran, Thailand, संयुक्त अरब अमिरात, कतार, सौदी अरेबिया, येमन आणि मालदीव. प्रत्येक देश आपल्या आपल्या यादीतून काही नाव सुचवतो. हे नाव एका यादीत तयार करून त्यात क्रमाने ठेवली जातात. जेव्हा कोणत्याही देशात समुद्रात नवीन वादळ निर्माण होतो तेव्हा त्या यादीतील पुढचं नाव त्या वादळाला दिलं जातं. नाव कशी निवडली जातात? तर नाव निवडताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या जातात. नाव लहान, सोपं आणि उच्चारण सहज असावं. कोणत्याही धर्म, जाती किंवा देशांच्या भावना दुखावणारे नसावे. नाव विवादास्पद नको. सामान्य लोकांनाही स्मरणात राहील आणि समजेल असा असावा. उदाहरणार्थ भारताने गुलाब, निसर्ग, शक्ती, गती अशी नाव सुचवली आहेत. पाकिस्तानने तितली, फानी आणि बांगलादेशने भोला, मोरा अशी नाव दिली आहेत. भारताच्या दोन प्रमुख समुद्र भागांमध्ये वादळ निर्माण होतात. बंगालची खाडी, ज्याचा परिणाम ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तमिळनाडूवर होतो. अरबी समुद्र, ज्याचा परिणाम गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक सारख्या किनारपट्टी भागांवर होतो. अलीकडील काही वर्षात यास, तोक्ते, निसर्ग, फानी, शक्ती अशा वादळांनी मोठं नुकसान केलं आहे. नाव ठेवायचा फायदा काय आहे? तर एक छोटं लक्षात राहणारं नाव असलं की हवामान खातं सतर्कतेच्या सूचना सहज देऊ शकतं. प्रशासन, आपत्कालीन सेवा आणि मीडियाला संपर्क साधणं व योजना आखणं सोपं जातं. सामान्य नागरिकही तत्काळ सावध होतात आणि आपली तयारी करू शकतात. जसं आपण ऐकतो शक्ती वादळ येतंय, तर लगेच धोका लक्षात येतो आणि गांभीर्य समजतं. म्हणून पुढच्या वेळी कोणी म्हणाला की तितली येतंय, तर समजा तो उडणारी फुलपाखरू नाही, तर निसर्गाची एक भयंकर ताकद आहे, जी अत्यंत नियोजनपूर्वक आणि शहाणपणाने नाव देऊन ओळखली जाते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.